मी सोलापूरचा शेतकरी राम जाधव. तुम्हाला सांगतो, पूर्वी फवारणी करायची म्हणजे संध्याकाळ पातूर थकवा जाणवायचा बघा. एकदा पंप खांद्यावर घेतला की पाठदुखी आणि मनस्ताप व्हायचा बघा आणि वेळ पण वाया जायचो. मग शेजाऱ्यानं Double Bull दाखवलं आणि सांगितलं, एकदा वापरून बघ. मग तिकडंच ठरलं Padcorpकडे वळणं. तुम्हाला सांगतो, वजनाला हलकी, ताकदवान आणि पाठीसाठी लंबर सपोर्ट आहे बघा. हे फीचर्स या पंपामध्ये आहेत. या काही वरवरच्या गोष्टी नाही, याचा अनुभव मी रोजच घेतो. कंपनीच्या लोकांनी सांगितलं, याची मोटर जर ओव्हरलोड झाली तर त्याच्या सेफ्टी फीचरमुळं ते आपोआप बंद पडते. त्याच्यामुळं टेन्शन नाही हो. याच्यामुळं औषध फवारण्याचा वेळ निम्म्यावर आला बघा. त्याच्यामुळे दिवसातून दोन वेळा औषध मारू शकतो आणि उत्पन्न पण डबल झालं हो. आणि याची किंमत या हंगामात वसूलच झाली. आणि खरं सांगू का, याच्यामुळे मी या कंपनीचा आभारी आहे बघा.